चल पटकन उठ. तुला बेसिंग हात लागला.
तर आता आम्ही निघलो घरी. तर निघताना बऱ्याच ठिकाणी हॉटेलवर गेलो, पण जेवण काय भेटलं नाही. सगळे लोक म्हणाले 7 वाजता आणि 8 वाजता, 7च्या पुढं हे नाही ते नाही. मग फायनली एक हॉटेल सापडलंय, रोडलाच आहे आणि तिथं आता थांबलो आम्ही. आता शरीराला पण लय भूक लागली होती. ते म्हणलं कुठं बसायचं असेल ना जा.
मध्येच बस.
बस मध्ये टिश्यू आणते.
मध्ये आहे का जागा? आहे जागा. हे धर, हे धर.
पनीर मसाला.
दिली का ऑर्डर नाही उषा?
दिले दिले.
काय दिली?
थांबे, सूप बघू दे मला गपचूप बस.
मला हे घ्यायचं होतं हक्का नूडल्स.
कुठे हक्का नूडल्स?
100 रुपयाला.
घ्या हो तिला एक हक्का नूडल्स.
नको नको नको, राहू दे, नको, 100 रुपयाला.
अगं नूडल्स असतं ते.
हां, तिला खाऊ द्या, खावा तरी त्यांच्या मनाने होऊ द्या.
हा. <laughs> ए हात जेवण करायचं आहे तरी हात लावते शरू.
पुन्हा एकाच वेळेस
तर आता जेवण केलंय आणि ह्यांना लय लागले भुका. ह्यांना काय सकाळपासून जेवण नाही, जेवण करायचंय.
जेवण केलं नाही, जेवण करायचंय.
ह्यांना लागले लय भुका. म्हणून तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत केलाय मसाला पापड.
शेव पापड आहे वाटतं.
नाही नाही, ते मसाला पापड असलं असते.
मसाला पापड त्यालाच मसाला पापड म्हणतात.
आईस्क्रीम आजी पप्पा टमाट्याचं टाकून ठेवलंय.
तर भुक्कड आता सगळे खात बसले. <laughs> चला जेवा. तर आता जेवण केलंय आणि आता अंधार पडलाय आणि आता आम्ही निघालोत. तर उषा आता थंडीमुळे आता ह्या आता हे का झोप, आता हे का जागे राहणार नाही. आता सगळं जेवण केलंय. उषा इकडे बघ. <laughs>
चला आता पटकन.
बरं चला आता आम्ही निघालोत. बाय.
बाय.
पूर्ण ट्रॅफिक जाम झाले आता. हे 15-20 मिनिटं झालं ट्रॅफिक मध्ये अडकलो. तर आता आम्ही चाकणच्या पुढे आलो आता, म्हणजे चाकण क्रॉस केले. तर काय आलं, लय डोळा लागायला लागलाय. उशिरा म्हणून आता चहा पिऊ थोडा, आता मस्तपैकी गुळाचा चहा पिऊ. तर आमचा शरा बाबू झोपलाय, लय पाय दुखत असतील बाबूच आमच्या आता. उषा चहा प्यायच तुला?
नको बाबा.
देऊ तुला? हा बघा झोपे ते तरी अजून चहा प्यायचा म्हणते देऊ. चला मी चहा आणतो आता. हा चला, वैतागून गेला ते आपण आता. चहा केलं, जरा फ्रेश वाटत. तर आता चहा घेतलाय आम्ही. आता चहा घेऊन निघालो डायरेक्ट घरी. आता डायरेक्ट नॉनस्टॉप घरी आता. तर आता शरू अजून झोपलेलीच आहे, मम्मी झोपलेली. देऊन मी चहा घेतलाय. उठला बघा बाबू. ए शरू, गप गप देऊ बाबू, झोपत आहे ग बाबू, झोपले. तर आता निघालो घरी, चला. तर फायनली आलो तर आम्ही आता घरी.
एवढं शांत का तेवढी का?
हा, तुझा शरू आमची झोपलेलीच अजून. उशाची चांगली झोपलेली तो का नाही का?
काय झोप झाली.
<laughs>
लेकरं घेऊन जायचं खूप असतं.
हा, अजिबात नाही. तर आता लय वैताग आला, आता कवा अंग टाकीन असं वाटायलंय. झालं देव, तर चला
दरी परसा.
बाय.